राम राम मंडळी. स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वअभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. घरच्या अभ्यासाच्या पहिल्या भागामध्ये माझे सगळे छोटे मोठे शिक्षक, पालक आणि सर्व प्रेक्षक मित्रमंडळींचं खूप खूप मनापासून स्वागत. आज 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन आणि मराठी राजभाषा दिन. आपल्या कणखर देशा, राकट देशाला सकारात्मक प्रगतीकडे नेण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा खूप छान हातभार लागू देत या शुभेच्छांसह आणि आपल्या मराठी भाषेला लवकरात लवकर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा या प्रार्थनेसह घरचा अभ्यास या यूट्यूब वाहिनीचा आज शुभारंभ करूयात. आपण सुरुवात करतोय मराठी वर्णमाला. वर्णमाला सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न. वर्ण म्हणजे काय? करा करा विचार करा. एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या वस्तूचं वर्णन करा असं मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही मला काय सांगाल? त्या व्यक्तीचं किंवा त्या वस्तूचं नाव काय आहे? तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती किंवा ती वस्तू कशी दिसते, त्याचा रंग कोणता, त्याची उंची किती, ती तुम्हाला आवडते की नाही आवडत, त्याची वैशिष्ट्य काय, त्याविषयी तुमची मतं काय, वगैरे वगैरे. म्हणजेच त्या व्यक्तीचं तुमच्या नजरेला दिसणारं किंवा तुमच्या समजुतीप्रमाणे असणारं स्वरूप म्हणजे त्या व्यक्तीचा किंवा वस्तूचा वर्ण आणि त्याचं कथन म्हणजे वर्णन. पण भाषा ही तर आपण बोलतो, मग त्याचा वर्ण म्हणजे काय? म्हणजे ही भाषा गुजराती, ही मराठी, ही संस्कृत, ही तमिळ, तेलुगू, आसामी, बेंगॉली, काश्मीरी, हरियाणवी, हे तुम्हाला कशावरून कळतं? बरोबर, त्या भाषेच्या उच्चारलेल्या किंवा लिहिलेल्या शब्दांवरून. म्हणजेच त्या भाषेत उच्चारली जाणारी आणि लिहिली जाणारी त्या भाषेची अक्षरं म्हणजे त्या भाषेचा वर्ण आणि त्यांची अशी छान गुंफलेली माला म्हणजे वर्णमाला. चला तर मराठी वर्णमाला म्हणजे काय हे तुम्हाला नीट समजलं असेल तर पुढच्या भागाला सुरुवात करूयात आणि जाऊयात मराठीतल्या पहिल्या अक्षराकडे. आजचं मराठी वर्णमालेतलं पहिलं अक्षर आहे क.
हा क मुळात असा दिसतो, याला म्हणतात पाय मोडक्या क. मुळातच सगळी अक्षरं ही मूळ रूपात अशी आहेत आणि उच्चारांमध्ये ऱ्हस्व आहेत. म्हणजे क हा जो कचा उच्चार आहे तो ऱ्हस्व उच्चार. पण आपण सर्वसाधारणपणे वापरताना किंवा अभ्यास करताना मात्र दीर्घ क असा उच्चार शिकणार आहोत. का ते जेव्हा आपण स्वरांचा व्हिडिओ येईल ना त्यावेळेस मी सांगते. आत्ता मात्र एवढाच लक्षात ठेवा की सगळ्यांची मूळ अक्षरं ही अशी पायमोडकी असणार आहेत आणि उच्चार ऱ्हस्व असणार आहेत. पण आपण शिकणार आहोत दीर्घ उच्चारांची अक्षरं. चला सुरुवात करूयात. तर हा पायमोडका म्हणजे ऱ्हस्व क आणि दीर्घ उच्चाराचा क, ऱ्हस्व क, दीर्घ क. माझ्या मागे म्हणायचं आहे हां. ऱ्हस्व क, दीर्घ क, क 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 क. असं नुसतं म्हणायला बोर होतंय ना. चला आपण गाण्यात म्हणूयात. हां,
क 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
संगीतावर अभ्यास करायला मजा येते की नाही? मला पण. चला आता ना आपण एक खेळ खेळूयात. तो खेळ कसा खेळायचा हा मी आधी खेळून दाखवणार आहे, पण नंतर तुम्ही पण तो खेळ खेळायचा आहे. ठीक आहे. मी काय करणार आहे, क पासून मला पटकन आठवणारे 5 शब्द सांगणार आहे आणि माझे झाले की ते तुम्ही सांगायचे. तुमच्याकडे असणार आहेत 10 सेकंद आणि मी सांगितलेले शब्द तुम्ही परत सांगायचे नाही, तर तुमचे नवीन शब्द असले पाहिजेत. सुरुवातीला इंग्रजी शब्द पटकन आठवले तरी हरकत नाही, पण हळूहळू आपल्याला मराठीकडे वळायचंच आहे. चला सुरुवात करूयात. मी करते हां.
क क क क केस, काळा, कोंबडा, कुलूप, कैरी, कच्चा. झाले 5 शब्द? जास्तच झाले ना? हां, आता तुमची पाळी. सुरुवात करूयात. 1 2 3 सुरू. मग किती आठवले शब्द? 5, 4, 3, 2, 1. हरकत नाही, मनापासून प्रयत्न केला ना. अरे हो, एक सांगायचंच राहिलं. आपण घरचा अभ्यासमध्ये खूप खेळ खेळणार आहोत, कोडी सोडवणार आहोत किंवा तुम्ही मला प्रश्नांची उत्तरं देणार आहात. तर ते करताना तुम्ही अगदी उत्तरांपर्यंत नाही पोचलात पण मनापासून प्रयत्न केले असतील तर स्वतःला एक छान जोरदार शाबासकी द्यायची. कशी माहिती आहे? 1 2 3 शाबास. मग आपण मनापासून प्रयत्न करतो की नाही? दुसऱ्या कोणीतरी आपल्याला शाबासकी द्यायची वाट कशाला बघायची? आपणच आपल्याला शाबासकी देऊन मोकळं व्हायचं, हो की नाही? चला द्या मग पटकन शाबासकी. 1 2 3 सुरू. 1 2 3 शाबास. खूप छान. आता बघूयात क ची वाक्य. क च्या वाक्यांकडे जाण्याआधी एक छोटासा श्लोक ऐका हां. कहा कौ के के क के का कहा का क का का क कहा क कहा का कहा का का क कहा का कहा कु का कहा का क कहा कु कहा. जगद्गुरु श्री रामभद्राचार्य यांनी प्रभू श्रीरामांच्या स्तुतीवर लिहिलेला हा क अनुप्रासादिक अनुपम असा श्लोक. या श्लोकाला असा छान भरजरी अर्थ आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हा तास झाल्यावर गुगलवर जाऊन त्याचं शोधन नक्की करायचं आहे. चला आता वळूयात क च्या वाक्यांकडे. या वाक्यांची मजा माहिती आहे काय? या वाक्यातल्या प्रत्येक शब्दाची सुरुवात ही क या अक्षराने झाली. बघा तर, काळ्या कान्हाचे कुरळे केस, काकाने काकूसाठी कडू कारल्याची कोशिंबीर केली, कैरी कोयत्याने कापली, की की करत कुत्रा केकाटला. मजा आली की नाही कची वाक्य ऐकायला? असा खेळ तुम्ही पण खेळू शकता. म्हणजे 2 मित्र असतील किंवा तुमच्या मित्रमंडळींचा गट असेल तर त्याचे 2 गट करायचे. एक अक्षर द्यायचं आणि त्या अक्षरावरून जास्तीत जास्त जे शब्द सांगतील किंवा जास्तीत जास्त अशी वाक्य तयार करतील तो गट जिंकला. चला आता पुढे जाऊयात. आता आपल्याला क काढायला शिकायचा आहे. तुमच्या पडद्यावर तुम्हाला क दिसेल.
तो क जसजसा रंगीत होत जाईल तसतसं तुमच्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉपच्या पडद्यावरती बोट ठेवून तुम्ही त्याला गिरवायचा आहे. समजा तुम्ही गटात बसला असाल किंवा वर्गात बसला असाल तर हवेत गिरवला तरी हरकत नाही, पण गिरवताना अक्षराचा उच्चार मात्र करायला विसरायचा नाही. करूयात सुरू? झालं गिरवून? अरे वा, मज्जा येते ना? पण आज आपण इथे थांबतोय, खूप वेळ झाला ना? कच्या वर्णमालेतली पुढची अक्षरं आपण पुढच्या भागामध्ये शिकूयात. पण तोपर्यंत तुम्ही जर वाहिनीचे सभासद झाला नसाल, म्हणजे घरच्या अभ्यासला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करायचं आहे. ताईला छान लाईक द्यायचं आहे. आपल्यासोबत मित्रांना बोलवण्यासाठी ही लिंक म्हणजे सूत्रमार्ग शेअर करायचा आहे, म्हणजे सगळ्यांना पाठवायचा आहे. आणि ताईचं शिकवणं तुम्हाला आवडत असेल किंवा ताईला काही सूचना करायच्या असतील किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात हे ताईला सांगायचं असेल तर टिप्पणी पटल म्हणजे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.